हे तुला कसं माहीत पण? हे कोण सांगितलंय?
पुस्तकामध्ये बघला मी.
कोणत्या?
तुझ्या.
माझ्या?
हं. भूकवच प्रारण.
काय?
भूकवच ते बघला मी.
भूकवच आणि
ते हे थांब, मी दाखवतो कोणचं हे झाल्यावर.
नको, सांग फक्त, सांग काय काय आठवण आहे ते सांग.
हे झाल्यावर. विज्ञानचं.
बरं.
पुस्तकमध्ये बघलो.
विज्ञान का भूगोल?
कशामध्ये आहे तू सांग.
मला माहिती नाही, तू सांग बरं.
भूगोल.
भूगोलचे आहे का? बरं, आणखी काय होतं?
हं?
आणखी काय होतं?
थांब थांब, मी सांगू ते त्याचा पहिल्या त्या पुढचं पेज कसलं होतं?
हं.
सगळ्यात पुढचं ते होतं, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्या वहीचं ते?
आलेख.
हं? ज्याच्यावर पहिलं चित्र दाखवतात काय असते, त्याच्यावर चित्र होतं की पृथ्वी आणि सूर्य रात्री दिसत होते पृथ्वीवर दोघं.
त्याच्यात भूकंपाचं वगैरे काय आहे का?
नाही ना.
त्या चॅप्टरमध्ये?
नाही ना. त्याचं खूप मागे आहे.
मागे आहे का?
व्हिडिओ हा चालू आहे ना?
नाही, आणखी तुझं होऊ दे, करते. तू सांगत सांगत कर ना, मग करते.
कर की.
बरं, ठीक आहे.
मध्ये एक ह्या रंगाचं गोल आहे.